नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं संगीता कोठारी youtub चॅनलमध्ये.
तुमच्यासाठी.
आणि मी आता आलेले आहे आळंदीमध्ये. आळंदीमध्ये आहे ना भाजीपाल्याचं मार्केट खूप मोठं आहे, इतकं मोठं आहे आणि लोक म्हणतात इथे स्वस्त भाजीपाला पण भेटतो.
हो,
तर त्याच्यासाठी मी स्पेशली आले की इथे आळंदीला खरंच भाजीपाला स्वस्त भेटतो का. आता इकडे सगळीकडे पाहणार आहे की किती जण, खूप मोठी मंडई इथं bhaji मंडई आहे ना, खूप मोठी आहे.
असंख्य म्हणजे 80 लोक आहेत पुढे झाडापाशी.
80 लोक आहे ना सगळे,
हो, पूर्ण 80 सगळे आतमध्ये इकडं.
पूर्ण इतकी मोठी bhaji मंडई आहे आणि खूप फेमस आहे आळंदीतली bhaji मंडई ही फेमस आहे, कारण इथे येणारा भाजीपाला एकदम असा फ्रेश असतो आणि एकदम टवटवीत असतो.
ते झाडापाशी पण आहे, स्टार आहे.
तुम्हाला इथे ना खराब काहीच भाजीपाला भेटणार नाहीये. तर त्याच्यामुळे आले मी इकडे bhaji मंडईत. आता मी पाहते इथे की खरंच <coughs> सॉरी, खरंच इथे स्वस्त भाजीपाला आहे का आपण बघूयात.
ड्रेस जर आमच्या अक्कीवाणी दिसती, जरा अक्कीवाणी दिसती मला.
आणि स्वस्त मध्ये आपल्याला किती स्वस्त भाजीपाला इथे भेटू शकतो हे आपण बघूयात.
हो, ए तू पण काहीतरी घे हातात, बटाटा वगैरे घे. पटपट भाजीवाले होते.
आता मी चालले बघायला. मला घ्यायचं ऍक्च्युली कोथिंबीर, कढीपत्ता, आपल्या रोजच्या पाहिजे त्या वस्तूमध्ये मला घ्यायचंय. आता इथे स्वस्त असा दाखवते ना की मी खूप चिकट बायका आले ना भाजीला की खूप कमी रेटमध्ये मागतात.
तिडके बाई, आमच्या अक्कीवाणी दिसते थोडी.
आपण तसं करून बघूयात आणि मग बघूयात तिथलच्या बायका आपल्याला काय म्हणतात ते, कारण सगळ्यात महत्वाचं आहे आपल्याला काय स्वस्तात घ्यायचंय. तर आता मी आले बघा इथे कोथिंबीर इथे छान दिसते बरं का, इथे आहे कोथिंबीर छान आहे इथे. तर आता बघूयात आपण. ताई कोथिंबीर बघू. हे पहा कोथिंबीरची गड्डी खरंच मोठी आहे बरं का, कारण आमच्या इकडे ज्या कोथिंबीरच्या गड्ड्या भेटतात त्या इथे 10 गड्ड्या तरी असतील, म्हणजे अशा बारीक बारीक छोट्या असतात.
ओटू येणार बरं का आपलं.
आणि इथे आळंदीच्या bhaji मंडईमध्ये खूप मोठी कोथिंबीर इथे आहे आणि एक गड्डी नेली तर चटणी वगैरे भरपूर होईल.
साठी bhaji मंडई चांगली स्टार भाजीपाला आहे म्हणून.
तर ताई कितीला आहे हो?
10 रुपयाला.
10 रुपयाला गड्डी आहे. एक काम करा ना, मला 20च्या 4 द्या.
नाही परवडत आम्हाला, एवढी स्वस्त नाहीये. आम्ही पण तिथे विकत घेऊन आणतो ना.
20 तुम्ही विकत घेऊन आणतात, पण मग मी 4 घ्यायला लागलेत ना, 4 गड्डे.
हो, नाही ना, वाटलंच तर 15चे 2 देईल तुम्हाला, पण एवढी स्वस्त देणार नाही.
त्याला काय होतंय, देऊन टाका की जरा 2 20च्या 4. हे सगळे म्हणतात तिथं bhaji मंडई स्वच्छ आहे.
पिकवताना कसं आता आम्हाला पण तिथं आणायचं न्यायचं, रिक्षाला भाडं सगळं काय आहे.
मग तुम्ही कुठून, तुमच्या घरचं नाही आहे का? घरी नाही
हो, सगळं विकत घेऊन बसतो इथं आम्ही.
हो ना. बघा या म्हणतात मला, या म्हणतात की पिकवताना शेतात शेतात पिकवताना कळतंय.
हो, रिक्षाला भाडं वगैरे सगळं इथं.
खूप कष्ट घ्यायला लागते त्याच्यासाठी,
हा
हा,
एवढं स्वस्त नाही आहो.
हो ना,
आमचे पण खूप कष्ट असतात.
तुमचे पण कष्ट आहेत ना, बरोबर आहे.
संध्याकाळी युट्यूबला
तर हे सगळे मिळून माझ्यावर मला म्हणायला लागल्यात शेतात बघा जाऊन आणि मग कळेल तुम्हाला.
तुम्ही वडगावला या आमच्या बरं, आम्ही तुम्हाला bhaji घेऊन देऊ.
कुठे येऊ तुमच्यासोबत, कुठे येऊ?
वडगाव, वडगाव.
वडगाव. वडगावला जायचंय बरं का मला यांच्यासोबत bhaji घ्यायला.
हो
तिथं होलसेल मध्ये भाजीपाला आहे का?
हो, एकदम स्ट्रिक्ट.
मग वडगावला जाऊन आणि तिथून आणू. आता तुम्ही किती वाजल्यापासून बसता बरं इथं?
सकाळी 9 ते संध्याकाळी 8:30 पर्यंत बसते.
बापरे, सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 8:30 पर्यंत भाजीपाला इथं विकला जातो.
एवढा घंटा.
आणि रिअलीमध्ये बाहेरचं पाहिलं तर इथं फ्रेश भाजीपाला आहे, सगळा भाजीपाला फ्रेश आहे. आता आपण इथं बघूया मंडई इथे किती मोठी आहे मंडई, ते पण बघूयात.
आप्पा काहीतरी बोला आप्पा.
आणि हा <laughs> कांदे बटाटे ए इकडे बटाट्याचं पण मार्केट आहे.
छोटू छोटू काय म्हणतो?
हे तर
आपली मंडई जाती सगळे, आपली मंडई bhaji मंडई.
पळाला क्यों, भागा क्यों, फिर भागा क्यों? हाँ, भागने का नहीं, भागने का नहीं, youtub पे आने का ना, भागने का नहीं.
youtub आहे, मोबाईलवर आहे.
क्या बोलता है तू, कहाँ से लाते बटाटे?
पुणे से.
पुणे से लाते. क्या भाव है?
20 रुपये किलो.
हा, ते विचार लोक सांगायचं.
20 रुपए किलो. अगर मुझे चाहिए तो?
20 रुपये.
मला 2 रुपये डिस्काउंट तर पाहिजे आहे ना.
शूटिंग आहे आपले.
आता व्हिडिओ तू एवढा youtub वर जाणार हा ना, मग
काळे भाऊ YouTubeला येते सगळे आपल्या मंडई.
होलसेल मध्ये आहे तुमचं.
हा, कसे कसे देणार काय बघा ना ताई.
मग मी तुम्हाला youtub वर टाकायला लागलं, मला 2-2 रुपये.
बटाटा उचला, बटाटा उचला तुम्ही एक त्यांचा तर सांगाल ते बरोबर.
हो का?
बाबी
छान छान बटाटे आहेत आणि खरंच इथे स्वस्त बटाटे आहेत बरं का. YouTubeवर सगळ्यांनी बघा की आळंदीमध्ये ह्याला कोणत्या जागा म्हणतात हो?
हा, आळंदी bhaji मार्केट,
कोणतं मार्केट आहे? आळंदी bhaji मार्केट आहे हे आणि पोलीस स्टेशन खंडोबा रोडला आहे.
पोलीस स्टेशनच्या आतमध्ये. आत
तर मी आले बरं का एक दोनदा, पण असं व्हिडिओ काढायला वेळ नव्हता, म्हणूनच आज मी चरोलीवरून आले.
नाही, रोज असते इथे, कंटिन्यू असते. कधीही खडा नसतो इथं, कोणत्याही सणाला खडा नसतो.
हो ना.
सकाळी 6 वाजल्यापासून
सकाळ सकाळचे किती घंटे बसतो बघा आम्ही इथं, विचार करा कंबर कसे होत असल.
पेरू घेऊन आलेत बघा.
काय काय स्पेशालिटी तुमच्या इथं? स्पेशालिटी काय काय आहेत बरं? पेरू अरे वा, हो काय पेरूची क्वालिटी बघा इथे, किती सुंदर पेरू आहे आणि मोठा पेरू आहे, एकदम गोड पेरू आहे म्हणतात.
काळे भाऊ पेरू पेरू दाखव. काळे भाऊ पेरू सगळे स्टार आहे पण इथं.
आणि असणार पण आहे कारण हे कलरवरनं आहेत. काय भाव आहे याचं?
प्राइस काय?
पेरू 20 रुपये किलोमध्ये पेरू आहेत आणि छान आहे. आता हे पेरू घेऊन मी जर इथं बाहेर बसले कटिंग करायला आणि नुसतं मीठ मिरची वगैरे लावून दिले तर ह्या एका पेरूचे 100 रुपये मी तर नक्कीच करेल हो.
पसर आहे वय. हो, बसा ना एक वेळेस येऊन बघा ना इथं कसं आहे.
आहे ना, नुसता नुसता पेरू कापायचा, मीठ मिरची लावायचा.
हो, ते घ्या ना काशी भोपळा, काशी भोपळा घ्या. हो, त्या काशी भोपळा.
काशी भोपळा आता श्रावण महिना चालू आहे.
एवढी लाईन गेली आपली, एवढी लाईन भाजीची.
ओ कसला जड आहे,
गणू तू काय शेवग्या शेंगा घे, शेंगा घेता का म्हणा गणू, गणू ए गणू शेवगा घे, शेवगा म्हणून शेवगा घ्या, शेवगा घ्या.
एकदम जड आहे. ताजा ताजा काशी भोपळा आहे. 10 दिवस तुम्ही घरी जाऊन म्हणजे असं कट करून ठेवला तरी
ए तसं नको म्हणू.
कट करायचा, फ्रीज मध्ये ठेवायचा. काशी याला काय म्हणतात?
काशी भोपळा, काशी भोपळा.
काशी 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 फळ,
तुम्ही गंगा फळ म्हणता इथं काशी भोपळा म्हणतात.
काशी भोपळा आहे. हा काय भाव आहे?
गंगा फळ.
40 रुपये किलोचा आहे. हा किती किलो असेल?
3 किलो 40 रुपये किलोचा आहे. 3 किलोचा, 3 किलो घेतला तर 100 रुपयाला असतो. आणि हा श्रावणमध्ये चालतो स्पेशली आहे ना, उपासासाठी स्पेशल
श्रावण नवरात्र.
श्रावणात मला पुढच्या मग 2 महिन्यापूर्वी.
असतो काशीफळ. हा, आणि रिअलीमध्ये bhaji मार्केट खूप छान आहे, मस्त आहे.
आजीकडे या भाज्या आहेत.
तर आता <laughs> आपण सगळ्यांनाच आता इकडे बघा कढीपत्ता आहे का, फ्रेश कढीपत्ता आहे यांच्याकडे, कढीपत्ता आहे, भाजीपाला आहे.
हो, आता आपल्या अजून काही कढीपत्ता देऊ का? कढीपत्ता एकदा
आणि हे 2 दिवस पण राहतो आहे ना, असं ठेवला तरी 2 दिवस राहतो.
10च्या 2, 10च्या 2 कढीपत्ता.
आणि इकडे बघा, हे माझं महत्वाचं आहे, हे माझं महत्वाचं ठेवा एक मिनिट.
कोबी बघा, हो का ताई, कोबी पण आहे,
तर सगळा भाजीपाला बघूयात आपण. तर तुमचं काय मत आहे बरं, भाजीपाल्याचे भाव वाढले पाहिजे का राहिले पाहिजेत?
वाढले पाहिजे मॅडम, आम्हाला 2 रुपये मिळाले पाहिजे त्याच्यामध्ये.
मिरची.
खूप स्वस्तात भाजीपाला जातोय,
स्वस्तात जातो. माईक घ्या त्यांच्याकडनं, माईक आण रे भैया.
स्वस्तात जाते भाजीपाला.
हा
आम्ही आणतो रेटनी, विकतो स्वस्तामध्ये. असे
हा बरोबर आहे ना. तुम्हाला
2 रुपये मिळत नाही, त्यातून बी पडून भाव मागतात भाज्यावाल्यांना.
इथलचं रेंट असेल ना, जागेचं रेंट पण असेल ना, असं हातात पकडलं तरी चालेल ते.
तिकडे दाखवू असं लावा. हो आता
हा ओके, आवाज क्लिअर येतो त्यांनी फक्त.
नको मला ती नको.
हा तर
जाग्यांची पावती असते, भाडे असतात, आम्ही सगळं भरतो.
सगळं भरतात हो ना.
येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे कमिशन पण देतो. असं आहे ना.
काय मग आजी माय काय म्हणता तुम्ही? आजी मायकडे मेथी आहे.
2 रुपये भाजीपाला पाहिजे हो.
हा
आता बायका पार्लर मध्ये जातात, ते इकडे तिकडे पैसे खर्च करतात,
ते नाही लावता येत मला. काय बोलू त्याच्यात?
बरोबर आहे ना,
पैसा जातो, पण भाज्यावाल्यांकडे भाव
मेथी 20 रुपये.
भाव करतात. काय आजीबाई तुमचं काय मत आहे बरं भाजीविषयी, काय मत आहे तुमचं?
हा मेथी आजीचे भाव वाढावा विषय आमचा.
हा भाव वाढला पाहिजे.
हा
आणि हे पहा एवढ्या जर ताजा ताजा फ्रेश भाजीपाला आजीबाई विकतात.
हो.
आजीबाई तुम्हाला कंटाळा येत नाही का बसून बसून इथं?
कसा कंटाळा करावा
पोटाला लागतो ना,
हा
लागतोय ना, 2 रुपये भेटा वाटतेत ना.
पोटाला लागतो ना.
हा बरोबर आहे, पैसे भेटावे वाटतात तर त्याच्यामुळं
मग नाही काम नाही म्हाताऱ्या माणसाला केलं कोण देईन म्हाताऱ्या माणसाला खायला?
म्हाताऱ्या माणसाला.
मग तिकडे एक म्हातारा माणूस.
बर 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 बघूत ना आपण.
भेंडी बघा म्हणा कशी चांगली आहे.
हा हा खरंच भाजीपाला एकदम सुंदर आहे, ताजा टवटवीत ठेवलाय आजीबाईंनी भाजीपाला, सगळ्यांचाच भाजीपाला इथं चांगला आहे.
हा हो
आणि आजीबाई जरा आराम बी करत जावा.
आराम कराय, आराम भेटत नाही ना याच्या मौरी. आजी दुपारच्या टायमाला झोपून जाते.
<laughs> मग थोडा आराम पाहिजे ना रे आजीला. बघ ना तू आजीबाईचं वय बघ, आजीबाईचं कष्ट बघ, आजीबाईचं
हा ते काय माहित तोंडाचं धरायला ना ते.
इथं भाजीपाला चांगला आहे, आजीबाई छान आहेत. ह्या आता झाल्यात माझ्या मैत्रिणी, ह्या चांगल्या आहेत. आता भाजीपाला ह्या माझ्या कायम ओळखीत राहतील आता. संगीता, संगीता हिचं पण, यांचं पण नाव संगीता आहे, माझं पण नाव संगीता आहे. आणि संगीता नावाच्या, हा संगीता नावाच्या बायका जरा बोलक्या असतात आहे ना, आणि त्यांनी पण खूप छान सांगितलंय. तर इकडं बघूयात आपण काय काय फुलं दिवसभर बिचारे दिवसाचे कष्ट बघा यांचे की हे बघा इकडे फुलं फुलं बिलं काय भाव आहेत फुलं?
बापू बापू
हा 30 रुपये पावशेर. माईक पकडा.
माईक पकडा धरा. तूच बोल, तूच बोल माझ्यावर.
हा, नाही बायका बोलते माझ्याबद्दल.
हातात धरायचा फक्त, माईक हातात धरायचा असतोय फक्त. मिरची चांगली आहे, एकदम छान. मिरची काय भाव आहे?
मिरची 20ला पाव आहे.
20ला पाव आहे का? किलो भर घेतल्यावर कितीला देतात? काय कमी जास्त करत असताल ना?
20ला पाव, 10 रुपये कमी होतात ना, 70 होतील.
70 होतील. मग आता तुम्हाला कष्ट किती लागतात बरं आणायला? कंटाळा.
आम्हाला कष्ट म्हणजे आता सकाळी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 11 पर्यंत.
अरे बापरे, भरपूर आहे हो का आळंदीचा bhaji मार्केट आहे.
मसाले पण येतात.
ए माईक घेऊन ये रे भाई आपला. हे आहे आळंदीचं bhaji मार्केट, सुंदर असं bhaji मार्केट आहे इथे. तुम्हाला एकदम होलसेल मध्ये आहे. तुम्ही पाव किलो घेतला तरी 30 वाले 10ला पाव. बघा इथे किती स्वस्त bhaji मार्केट आहे. त्याच्यामुळे ज्यांना पण स्वस्तात भाजीपाला पाहिजे त्यांनी ना इथं आळंदी मार्केटमध्ये या. हे पहा, इथून इथं पूर्ण असं मार्केट भरलेलं आहे गच्च भाजीनी सगळं.
पिशवी आहे ना त्यांची.
हो, आणि प्रत्येक आयटम भेटेल तुम्हाला. ह्या bhaji मंडईत आलात तर तुम्हाला प्रत्येक आयटम भेटेल, काहीही मागा bhaji मंडईमध्ये. हे पहा,
ते पहिल्यांदाच आली म्हणून त्याला
कोणत्या 5-5 रुपये?
पहिल्यांदाच आली इथं दोघं
हे 5-5 रुपयाला काय आहे?
मोबाईल मध्ये
हे 5-5 रुपये कोथिंबीर. अरे बा, एवढी मोठी गड्डी 5 रुपयाला फक्त. सगळाच भाजीपाला चांगला आहे इथे. आणि <laughs> ज्यांना ज्यांना भाजीपाला घ्यायचा आहे त्यांनी आळंदीच्या bhaji मार्केटमध्ये या. एकदम सुंदर सुंदर भाजीपाला आहे. अद्रक काय भाव आहे अद्रक?
मोबाईल संध्याकाळी येते बघ.
अच्छा, 20ला पाव, 30ला.
ते लगेच
मला बघायचं youtub वर संगीता कोठारी नाव टाकायचं, त्याच्यावर सगळं दिसतंय.
नंबराचा विषय नाहीये.
हा, थोड्या वेळाने संध्याकाळी पडेल ना एडिट करून. संगीता कोठारी सगळ्यांचं ना एकदमच आहे ना. ज्यांचे ज्यांच्याकडे आहेत संध्याकाळी उशिरा, हा संध्याकाळी बघायचं. हो, तुम्ही दिसताल ना सगळ्या ह्याच्यात. फेसबुकला पण बघा, फेसबुकला पण टाकणार, फेसबुकला पण हेच नाव आहे, फेसबुकवर पण.
माझ्या धाकट्या बहिणीवानी आखीवानी.
होलसेल मसाला आहे का ना? मसाला एकदम असा सुपर भेटतो, घरी बनवून मसाला भेटतो. कारण आपल्याला कुणालाच आता वेळ नसतो मसाला तयार करायला, मसाल्याची क्वालिटी माहीत नसते, मसाल्याचं प्रमाण माहीत नसतं. तर इथे आळंदीमध्ये ना खूप फेमस आहे माऊली मसाला म्हणून. आता मी स्पेशली त्यांची ओळख पण तुम्हाला करून देते की हे किती वर्षापासून वगैरे मसाल्याचं काम करतायत हे आपण बघूयात. तर एक सेकंद, तुमचं नाव सांगा.
मी ज्ञानेश्वर चौधरी, मी हिंगोलीचा आहे.
हां,
इथे 4 वर्षापासून या मंडईमध्ये आहे. माझ्याकडे काळा मसाला स्पेशल आहे, कांदा मसाला आहे, गरम मसाला आहे, सर्व प्रकारचे मसाले आहेत.
आणि आमच्याकडे होम डिलिव्हरी पण मिळते. हॉटेलसाठी काय असलं तर रिजनेबल रेटमध्ये पण आम्ही देतो. मोठी पार्टी गिर्टी ऑर्डर असेल ना, त्याच्यासाठी बी खूप छान प्रकारे आम्ही मसाला देतो आणि सगळा नॅचरल आहे. त्याचा शरीराला काहीही साईड इफेक्ट होणार नाही आहे, कारण आम्ही नॅचरल घरी बनवलेला आहे. आमचा हिंगोलीला श्रीराम महिला गृह उद्योग आहे, त्याच्यामधून आम्ही खूप लाखोची उलाढाल करतो आणि एक रुपया एक थोडा बी साईड इफेक्ट होणार नाही तुम्हाला. एकदम चांगल्या प्रकारचा आहे. सर्व मसाल्याची जरी भाजी खाल्ली तर कुठलाही आजार होणार नाही, याची गॅरंटी आम्ही देतो. जे मिरची, हळद, धन्या सर्व प्रकारचे मसाले.
अच्छा, ओके. आता काय काय मसाले खाल्ल्यावर आपल्याला जळजळ होतं. घरगुती पण बसवला आपण मसाला बनवला, जर प्रमाण कमी जास्त झालं तर जळजळ होतं, तर तो प्रकार ह्यांच्याकडे होणार नाही, कारण हे एक्सपर्ट झालेले आहेत मसाला बनवण्यासाठी. त्याच्यामुळे कुणाला पण मसाला घ्यायचा असेल तर आळंदीला या, माऊली मसाला कुठे आहे ते विचारा, तुम्हाला नक्कीच मिळेल. एकदम फ्रेश घरी बनवलेला मसाला, तुम्हाला जसा पाहिजे तसा मसाला यांच्याकडनं बनवून घ्या. धन्यवाद.